मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलांचा अनेक दिवसांचा लढा आहे. मनोज जरांगे पाटील सध्या मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. मात्र तत्पूर्वी राज्य सरकारनं मोठी पावलं उचलली आहेत, कारण राज्यातील प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन मराठा समाजाचं सर्वेक्षण होणार आहे, मागास आणि आर्थिक सर्वेक्षण होणार आहे. या सर्वेक्षणाला कालपासून सुरुवात झाली, मात्र या सर्वेक्षणामध्ये आता काहीतरी अडचणीत बाबी आलेल्या आहेत, तांत्रिक बाबी आलेल्या आहेत. कारण जे ॲप आहे त्या ॲपमध्ये ॲप चालत नाही, ॲप बफरिंग होत आहे आणि एका माणसाच्या कुटुंबासाठी जवळपास एका व्यक्तीसाठी अर्धा तास वेळ लागतोय. कशा पद्धतीने या अडचण येणार आहे आपण काय तेच बघणार आहोत. आपल्यासोबत काही कर्मचारी आहेत, तर काय सांगाल, कालपासून सर्वेक्षणाला सुरुवात झाली, मात्र अडचण येते, काय अडचणी असणार आहेत, कसं नेमकी तोडगा निघणार याच्यावरती?
या ठिकाणी आमची 3 जणांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर माझं तर कालपासून एररच आहे आणि एरर असल्यामुळं मला कामच करता आलेलं नाही कालपासून. तर आज दुपारपर्यंत सुरू होईल असं म्हटलेत, परंतु अजून काही सुरू झालेलं नाही. 2 जणांचं काम चालू आहे, परंतु 2 जणांचाही एका एका ठिकाणी खूप वेळ लागतोय, कारण कुटुंबातील सदस्य असतील किंवा काही कुटुंब कारखान्यावर गेलेले आहेत, त्यांचाही समजा तोही प्रॉब्लेम आहे. अशा अनेक समस्या येत आहेत.
कसे काय किती प्रश्नावली असणार आहे, किती वेळ लागतोय का कुटुंबाला, काय काय माहिती आहे त्याच्यामध्ये?
182 प्रश्नावली आहे. आर्थिक सामाजिक स्थिती त्या प्रश्नावलीमधून तपासली जाते आणि साधारणतः 30 मिनिटाचा वेळ लागतो, 30 ते 40 मिनिटं.
काय सांगाल एकंदरीत, तुम्ही देखील त्या मोहिमेमध्ये आहेत, काय अडचण येते एकंदरीत, एका कुटुंबाला किती वेळ लागतोय, कारण ह्या बफरिंग होते असं म्हटलं जाते कालपासून संपूर्ण
ॲपमध्ये थोडीशी अडचण येत आहे, मोबाईल थोडा हँग होत आहे आणि एक माहिती भरली की परत परत माहिती भरावी लागते आणि एका कुटुंबासाठी अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ लागतो.
किती अर्धा तास वेळ लागतो, मात्र काल ॲप बंद झाली, काल काही ज्या ठिकाणचं काही लॉगिंग सुद्धा नाही, काहींना सर्व्हर प्रॉब्लेम आहे, काय नेमकी अडचण आहे?
हो, ते आता ॲपशी संदर्भात आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही.
वरिष्ठांसोबत काही संपर्क वगैरे तुमचा?
सुपरवायझर मॅडमला कॉल केला होता, ते म्हणले कार्यालयाशी बोलून आम्ही तुम्हाला संपर्क करू.
एकंदरीत बघू शकतो ॲपमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे आणि काही तांत्रिक बाबी असल्यामुळे अडचण येते, मात्र वरिष्ठांना बोलून त्या अडचणी सोडवल्या जातील असे एकंदरीत माहिती आहे. आपल्यासोबत मराठा समाजात देखील काही मावळे आहेत, काय सांगाल एकंदरीत सर्वेक्षण केलं जाते, मराठा समाज मागास असल्या संदर्भाचं सर्वेक्षण आहे, कोणकोणत्या अडचणी येतात, किती प्रश्न विचारले जातात, कसं एकंदरीत थोडंसं विस्तार सांग.
182चे प्रश्न आम्ही देऊ शकत नाही ना, कारण आम्हाला माहितीच नाही ना, त्याच्यामुळे आम्ही जास्त प्रश्न काही उत्तर देऊ शकत नाही.
काय अडचण काय आहे नेमकी ॲपमध्ये तुम्हाला?
ॲपमध्ये सर्व्हर चालतच नाही.
आजी काय काय विचारलं तुम्हाला आत्ता, काय विचारलं, तुमचं नाव काय आहे, काय विचारलं आणखी
धुरपती. काय नाही, आपलं हेच विचारलं.
काय शेती संदर्भात वगैरे?
हं.
बरोबर आहे, आपण एकंदरीत बघू शकतोय. या ठिकाणी आणखी काही आपण संवाद साधणार आहेत, काय सांगाल एकंदरीत मराठा समाजाचं सर्वेक्षण केलं जातंय, सर्वे केला जातोय आर्थिक मागास संदर्भाचा.
तुम्हाला जो सर्वे करायचा होता तो सर्व तुम्ही 7 महिन्यापूर्वी का केला नाही? तुम्ही अंतिम टप्प्यात आल्याच्या नंतर, आम्ही मुंबईला कूच केल्याच्या नंतर तुम्ही कसं काय सर्वे चालू करू शकता? तुमचा मुद्दा जर करायचाच असेल तुम्हाला तर आता पुस्तक तुम्ही का शांत होतात? तुम्ही सुरुवातीला एक तर करून घ्यायचा आणि 7 महिन्यापूर्वी काय तुम्ही झोपे काढल्या का? नाही ना. तुम्ही मुंबईला जरांगे पाटील आमचे निघले की तुम्ही नंतर मागं गावखेड्यात प्रतिनिधी म्हणा किंवा तुमचे जिल्हा परिषद शिक्षक म्हणा, एक तर तुम्ही आलेचे आले, त्यानंतर तुम्ही 80, 180 ते 82 प्रश्न तुम्ही आम्हाला विचारायला लागले. ते प्रश्न हे आम्हाला त्याच्यातले मूळ मुद्देही माहीत नाहीत. इकून तिकून माहिती बी झाली मूळ मुद्दे, तर तुमचं ॲप चालना गेलं. तुम्ही 2 कोटी ते 3 कोटीची लोकसंख्या ही कशी तुम्ही एवढं करू शकता? तडाजोडी करूच शकणार नाही. तुम्हाला एवढं याला बराचसा वेळ लागणार आहे. पण माझा मुद्दा एकच आहे की तुम्ही 7 महिने काय केलं हे नाही सांगा तुम्ही आधी आम्हाला. 7 महिन्यापूर्वी करायला पाहिजे होतं, गरजेचं होतं. म्हणजे आतापासून
मात्र ॲप चलत नाही असं देखील म्हटलं जाते. काय अडचण नेमकी ॲपमधले?
ॲपमधले ते जे सर्वे करतात जिल्हा परिषद शिक्षक वर्ग, तर त्यांनाच त्याची अडचण व्हायला लागली भरपूर, कारण की त्यांना ते वरून सर्व्हर जाम होते, कधी कधी माहिती भरत गेली की नंतर पुन्हा मागच्या स्टेपला फेकत आहे. म्हणजे कुठं घोळ हे आम्हाला माहित नाही, त्यांनाही कळना, कारण की ते बी नवीनच लोक आहेत.
मुख्यमंत्री असं म्हणतात की जरांगे पाटलांना आंदोलन थांबावं, कारण आता राज्य सरकार वेगाने काम करते.
नाही नाही, हे थांबूच शकत नाही, कारण की बऱ्याचशा दिवसापासून हा प्रश्न मागं पडलेला आहे. हे त्यांनाही माहिती, पाटलांना माहिती, पाटलांनी पहिल्यापासून ह्या चळवळीत काम करतात.
ॲप संदर्भात काय सांगाल शासनाला?
ॲप तुम्ही होतापर्यंत लवकर ॲपमध्ये अपडेट करून 180 ते 82 जे प्रश्न आहेत ते कसे तुम्ही 80 82 प्रश्नावर आणू शकतात, 100 वजा करू शकता, ही आमची कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
आपण बघू शकतोय की प्रश्न लय मोठे आहेत, मात्र ॲप देखील चालत नाही. आमचं सर्वेक्षण कधी होणार आहे, कधी अशा भावना आहेत. काय सांगाल, तुमचं नाव वगैरे काय?
माझं नाव मंदा भाऊसाहेब वाटमोडे, मी पारगावची रहिवासी आहे. कारण की आम्हाला काय आमच्या मराठा मुलाला काहीच नाही ना, कारण की शिक्षणाला जर गेले तर त्यांना आमच्याकडे तितकं भांडवल नसतंय त्यांना तिथवर पुरवायसाठी, कारण की आम्ही सामान्य लोक आहेत, आम्हाला काय जास्त जमीन नाही काय नाही, त्यामुळे आम्हाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे आमच्या मुलाला.
तुमची माहिती विचारली का?
नाही, आत्ता शिकतं मॅडम आलते आमच्याकडे, तर इकडे बोलवलं, मग नंतर त्यामुळे इकडे चालू होतं.
एकंदरीत बघू शकतो ॲप आहे. आणखी काही आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत तुमचं आर्थिक मागास सर्वेक्षण केलं जातंय, सर्वे केला जातोय, किती जमीन आहे तुम्हाला, तुमचं नाव काय आहे, तुमचा सर्वे झालाय का?
मीरा नानासाहेब ठोंबरे.
जमीन वगैरे किती तुम्हाला?
2.
2 एकर आहे. तुमचं सर्वेक्षण वगैरे केलं का आता?
हो केले.
मग काय अडचणी एकंदरीत?
अडचण काय आता, काय अडचणच नाही, आरक्षण नाही म्हणजे अडचणच आहे ना. काही हो, ॲप मध्ये बी आहे.
ॲपमध्ये देखील अडचण म्हटली जाते.
काही इतका प्रश्न विचारले तर ते हँग होतंय मोबाईल, ते हे सरकारने वेगळंच काढलंय नवीनच काहीतरी. हो.
आरक्षण मिळालं पाहिजे.
हो, भेटलंच पाहिजे आरक्षण, भेटलंच पाहिजे.
एकंदरीत आरक्षण मिळालं पाहिजे. काय सांगाल मावशी, कारण आरक्षण मिळावं म्हणून आर्थिक मागास असं सिद्ध करण्यासाठी एक ॲप तयार करण्यात आलेलं आहे. प्रश्न विचारले जातात, मात्र आता अडचण येते कारण ॲप बंद पडते. सरकारला काय सांगणार असणार, आरक्षण संदर्भात काय म्हणणं आहे तुमचं?
आरक्षण भेटलंच पाहिजे. जमिनी नाही काय नाही, लेकरं बाळ शिकविले, शिकून आत्महत्या करायला लागले तरी आरक्षणचा पत्ता नाही. काय करायचं ते सरकारला सांगा, आरक्षण भेटलंच पाहिजे म्हणून.
आरक्षण मिळालं पाहिजे.
एकंदरीत बघू शकतो आरक्षणाचा लढा आहे. मनोज जरांगे पाटील जे आहे ते मुंबईच्या दिशेने कूच केलेला आहे. मात्र मुंबईच्या दिशेने मनोज जरांगे पाटील निघाल्यानंतर सरकारनं वेगाच्या हालचाली सुरू केल्या आणि थेट आता घरोघरी जाऊन, दारोदारी जाऊन कर्मचाऱ्याच्या मार्फत सर्वेक्षण केलं जात आहे. मात्र या सर्वेक्षणाला कुठेतरी आता अडथळा निर्माण होतो, कारण ॲप जे आहे ॲप हँग होते, एरर येते ॲपला. लवकरात लवकर ॲपमध्ये अपडेटिंग करावं, प्रश्न कमी करावा असं एकंदरीत कर्मचाऱ्याचा देखील सुरू आहे आणि देखील मराठा समाज देखील असंच म्हटलं जाते. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, पारगाव, शिरस, बीड.